म्हणून जास्तीत जास्त उमेदवारांना असं आव्हान राहील की तुम्हाला जिथं पाहिजे त्याच ठिकाणची प्राधिकरण द्या. उगाच दुसऱ्या ठिकाणी मिळाले आणि नंतर तिथं डीव्हीला सुद्धा न जाणं, तिकडे फिरकायचंच नाही, अशा गोष्टी करू नका. त्या उमेदवाराला वर्षानुवर्ष तळमळावं लागतं डीव्हीसाठी, वेटिंग लिस्टसाठी किंवा सगळ्या प्रोसिजरसाठी, आणि त्याचं दुःख त्यालाच माहित आहे, त्याच्या कुटुंबाला माहित आहे. तुम्ही फक्त पोस्टरबाजी करण्यासाठी किंवा इतर तुम्हाला आनंद व्यक्त करण्यासाठी तुम्ही त्या गोष्टी करत असाल तर ते चुकीचं आहे. तुम्ही सुद्धा या स्पर्धेमध्ये आहात, तुम्हाला सुद्धा यावेळी कधी ना कधी त्या अडचणीला सामोरं जावं लागलं असेल तर निश्चितपणे तुम्ही इतर उमेदवारांना असं जीवदान द्या, त्याचा निश्चितपणे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये, जीवनामध्ये फायदा होईल. ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे. कोणतीही पॉझिटिव्ह गोष्ट करत असताना त्याचं फळ सुद्धा ते पॉझिटिव्ह मिळत असतं. तुम्ही जर वाईट कृत्य करत असाल तर निश्चितपणे तुम्हाला कधी चालता चालता ठेच लागत असते. ज्यांना नोकरीची गरजच नाही आता ह्या गट क ची, कारण ऑलरेडी गट ब आहे किंवा क मध्ये चांगलं पद आहे, एस थर्टीन वर एखादा गट क मध्ये आहे, एक्साइज इन्स्पेक्टर आहे, गट क ची ही टॅक्स क्लर्क देते, कशाला मरायला येईल काय करतो. त्या सगळ्या गोष्टींचा जर अंदाज घेतला आपण तर निश्चितपणे ही रँक तुमची हजारावर असू द्या शून्यापर्यंत येऊ शकते. जर ह्या सगळ्यांनी मिळून पॉझिटिव्ह विचार केला, ह्या समाजाचा सात हजार जागा असून देखील आपण जर नोकरीला लागत नसू तर विचार करण्याची गोष्ट आहे, कारण बरेच उमेदवार हे एकापेक्षा जास्त जागा अडवून ठेवतात आणि इतर उमेदवारांना हा त्रास देतात. तर या सात हजार जागांमध्ये जास्तीत जास्त उमेदवारांना कशी संधी मिळेल आणि एकापेक्षा जास्त जागा अडवून धरल्या जाणार नाहीत या गोष्टीकडे विशेष लक्ष देण्यासाठी सर्व उमेदवारांनी, महिला असतील किंवा पुरुष असतील, सगळ्या उमेदवारांनी युनिटी तयार करून वेगवेगळ्या माध्यमांना एकत्र करून त्या उमेदवारांपर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांच्याकडून आपल्याला ऑप्टिंग आउट असेल किंवा इतर सगळ्या गोष्टींचा आढावा घेता येईल आणि या स्पर्धेमध्ये आपल्याला यश संपादन करण्यासाठी त्याचा फायदा होईल.